बातमी आता Pimpri Chinchwad परिसरातली आहे. इथं भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागली आहे. स्थलांतरित करण्यात आलेल्या दुकानाला आग लागली आहे. आपण आत्ता जी दृश्य पाहतोय ती भंगाराच्या दुकानाला लागलेल्या आगीची आहेत. आगीमुळे निर्माण झालेल्या धुराचे लोट सर्वत्र पसरले आहेत.
साडे अकरा ते पावणे बारा दरम्यान आम्हाला फोन आला की भंगारच्या गोडाऊनला आग लागलेली आहे मोई येथे. आम्ही सर्वप्रथम इथे आलो आणि लांबूनच बघितलं तर आग खूप मोठी होती. मग आम्ही त्वरित चिखली अग्निशमन केंद्र आणि तळवडे अग्निशमन केंद्राशी संपर्क साधला आणि त्यांच्या पण दोन्ही अग्निशमन वाहनं इथे बोलवून घेतली. इथं आल्यानंतर बघितलं तर हे लाकडी पॅलेट बॉक्स, भंगार हे गोडाऊनला मोठ्या प्रमाणात आग होती. आणि आता सध्या इथे महिंद्रा कंपनी, चाकण नगर परिषद, M I D C Chakan, Talwade, Chikhli येथील अग्निशमन वाहनं आग विझवत आहेत आणि आग आता पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे.
आपल्यासोबत आमचे सहकारी अविनाश पर्वत जोडले गेले आहेत. अविनाश, माझा आवाज आपल्याला येतोय?
हो.
अविनाश, ही आग लागल्यामुळे आसपासच्या परिसरावर काय परिणाम झाला आहे? आता आग ताब्यात आली आहे का?
हो, नक्कीच. आगीवर आता काही वेळापूर्वीच ताबा फायर ब्रिगेडने केलेला आहे, परंतु या आगीमधून मोठ्या प्रमाणामध्ये काळा धूर जो निघत होता त्यामुळे आसपासच्या भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना श्वसनाचा त्रास होत आहे. खरं तर हे भंगाराची दुकानं कुदळवाडी इथं मोठ्या प्रमाणामध्ये होती. तिथून महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केल्यानंतर ही आता कुदळवाडी सोडून मोईमध्ये आलेली आणि मोईमध्ये काही दिवसांपूर्वी यांनी स्थलांतर केल्यानंतर ही आगीची घटना लागलेली आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे जरी कळालं नसलं तरी याच्या धुरामुळे नक्कीच तिथल्या रहिवाशांना त्रास होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद धन्यवाद या सगळ्या प्रति- माहितीसाठी.